A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर हद्दीतील कोपरवाडी परिसरातील कर्णली ते रामेश्वर तांडा जाणाऱ्या जंगलातून रस्त्यालागत असलेल्या नाल्यामध्ये एक अनोळखी मृतदेह हात बांधलेल्या अवस्थेत मिळून आल्याने खळबळ उडली होती. त्यामुळे सदर परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर प्रकार उघडीस आल्यावर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन सदरचा प्रकार खून सदृश वाटत असल्याने अनोळखी मृतदेहाची ओळख पटवून गुन्हा उघड करण्यासंदर्भात सूचना पोलीस निरीक्षक मोहन भोसले, स्थानिक गुन्हा शाखा हिंगोली व पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, पोलीस स्टेशन अखाडा बालापूर यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मृतदेहाची ओळख पटवली असता सदरचा मृतदेह पंजाबराव राघोजी मोरे, वय 58, राहणार हनुमाननगर, अखाडा बालापूर यांच्या असल्याचे निष्पन्न झाले. याबाबत नितीन पंजाबराव मोरे फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा खून हा अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने केल्याने प्रथम दर्शनी पाहणी दरम्यान पोलिसांनी कोणतेही पुरावा दिसून येत नव्हता. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कोकाटे यांनी सदर गुन्हा तात्काळ उघड करण्याच्या अनुषंगाने दिलेल्या सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंभा घेवारे यांचे विशेष पथक नियुक्ती केले. पोलीस पथकांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून अनेक CCTV footage अभ्यास करून तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहिती काढली असता मयतचे अनोळखीतील सुदर्शन श्री हरी फाळ, वय 35, व्यवसाय बेकरी चालक, राहणार शिक्षक कॉलनी, अखाडा बालापूर व त्याच्या साक्षीदार जियाउल खान खाजा खान, वय 33, व्यवसाय बेकरी काम, राहणार शेवाळा रोड, टिपू सुलतान चौक, बालापूर यांनी मयत सोबत असल्याच्या आर्थिक देवाणघेवाणीचा व्यवहार करून अत्यंत थंड दिमागाने नियोजनबद्ध सदरचा खून केल्याचे प्रथमदर्शनी निष्पन्न झाले. त्यावरून स्थानिक गुन्हा शाखाच्या पथकांनी आरोपी ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसंभा घेवारे यांनी शनिवारी सकाळी सांगितले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे, स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले, अखाडा बालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंभा घेवारे, पोलीस उपनिरीक्षक गणेश गोटके, पोलीस अंमलदार भुजंग कोकरे, गजानन पोकळे, साईनाथ कंटे, नरेंद्र साळवे, आकाश टापरे, शिवाजी जलमिरे, हादीभाऊ गुंजकर, ज्ञानेश्वर गोरे, शिवाजी पवार, दत्ता नागरे, प्रदीप झुंगरे, मारुती काकडे यांच्या पथकाने केली आहे. गुन्हा उघडकीस आल्याने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पथकाचे अभिनंदन केले आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.